थांबा थांबा, मी तुम्हाला ॲडमिशन घ्यायच्या आधी कर्नाटकमध्ये खरी परिस्थिती सांगतो, ते ऐकून घ्या आणि मगच ठरवा की तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे की नाही घ्यायचं. कर्नाटकमधील ॲडमिशन एजंटकडून ॲडमिशन करून घेताना घेऊ नका प्लीज. एवढे टॉर्चर करतील तुम्हाला की बास. हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेल. एवढे तुम्हाला टॉर्चर करतील, तुम्ही किती समजत असाल तरी तुम्हाला अक्षरशः रडायला लावतील. मला तुमच्या डोळ्यातून पाणी येईल. आत्ताच मी रडलो, एवढे टॉर्चर करतील. महाराष्ट्रातील एजंटकडूनच ॲडमिशन घ्या. मी तुमच्यासमोर हात जोडतो आहे आणि सत्य घटनेवरती आधारित आहे. तर कसं काय काय होतं आहे ते मीच तुम्हाला सांगेन. बघा, पहिलं कर्नाटकमध्ये ॲडमिशन करून घेऊ नका. का म्हणतो मी? कारण की ते तुम्हाला पहिल्यांदा खूप महाग ॲडमिशन करून देतील, खूप पैसे खातेत. माझे 2.75 लाख रुपये प्लस 25,000 असे 3 लाख रुपये खाल्लेत त्यांनी जास्त. आणि आता पहिल्यांदा ॲडमिशन घेताना काय म्हटले होते, 50,000मध्ये BMS होईपर्यंत तुमचे किती तीनदा पुस्तकं घ्यावे लागतील, तर तिन्ही पण वेळेचे पुस्तकाचे फीज घेतलेत असं म्हटले होते ते. सगळं काही पण कॉलेजचं जे सामान आहे ते कॉलेजच देईल तुम्हाला 3 वर्षात असं म्हटलं होतं ते. पण आता काय म्हणते ते बदललेत की काय म्हणते ते, फक्त फर्स्ट इयरचं आहे. फर्स्ट इयर बुक्सला फक्त 50,000 लागतील का? नाही लागत अजिबात. 5-6 हजारात बुक्स येऊन जातात आणि मेडिकल किट देतो म्हणते, त्याला 4-5 हजार 10 हजारात लागतात, पण त्याचे 50,000 घेतलेत. आणि आता जर म्हटलं त्यांना कॉल केला 50,000त 3 वर्षाचं पैसे आहेत, तर ते अजिबात ऐकून घेत नाहीत, नाहीच म्हणतात पैसे. आणि ते आपल्याकडे रिसिप्ट सगळ्यात जपून ठेवावं लागते. रिसिप्ट नसतील तरी पण काय म्हणतात, तुम्ही हे पैसे भरले नाहीत 1,30,000 रुपये किंवा 1,50,000 रुपये, हे मला आत्ताच्या आत्ता भरून पाहिजे. असं भरले असतील तर रिसिप्ट आठवा, नाही तर मला पैसे द्या असं म्हणतात ते. कळलं का? मला पैसे काही करून पैसे वसूल करण्याचा प्रयत्न करतात. आणि 1,30,000 किंवा 50,000 किंवा 2 लाख रुपये अशी छोटी रक्कम नाही आहे. परत तुम्ही कॉलेजची कोणती फीज भरली आणि ते नाही सांगितलं तर रिसिप्ट नाही, असं नाही तसं नाही, काय काय बोलून कमीत कमी तुमच्याकडून जास्त एक्स्ट्रा पैसे काढायला बघते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातीलच एखादी चांगली एज्युकेशनल काउन्सिलिंग बघा, तिथूनच ॲडमिशन घ्या, तरच परवडेल, नाहीतर तुमचा खूप खर्च होईल. तुम्हाला अजिबात परवडण्यासारखं नाही आहे हे. इथं जर ॲडमिशन असं घ्यायचं म्हटलं तर खूपही जास्त पैसे जातात. आणि 13-14 लाखमध्ये कोणत्या पण कॉलेजला ॲडमिशन घेऊ नका. चांगलं कॉलेज जिथे भेटेल, जरा प्रॅक्टिस वगैरे होईल, अशाच ठिकाणी ॲडमिशन घ्या. आणि टॉर्चर, एवढं टॉर्चर करतात मेंटली की बस. आमच्या हॉस्टेलमध्ये साप निघाला 2-3 वेळा. दुसरा दरवाजा आहे तरी तिकडचा दरवाजा ओपन करत नाही आहे. ते अक्षरशः एका पोराचा पाय पडता पडता राहिला. आणि साप म्हणजे कोणता साप होता, किंग कोबरा, नाग.
त्याच्यावरती पाय पडला असतं, ते चावलं तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाण्यापुरतं तर वेळ भेटतो आहे का, हे तुम्हाला पण माहिती. तरीसुद्धा ते एवढं पोरांना टॉर्चर करायसाठी मुद्दाम देत नाहीत, हो, ओपन करत नाहीत, ऐकतच नाहीत. आपल्याला काय पाहिजे असलं, लायब्ररीची चावी पाहिजे असली, जावा प्रिन्सिपलला मागा लायब्ररीची चावी. हे पाहिजे असलं, जावा प्रिन्सिपलकडे जावा. काहीच ऐकत नाही. तेवढं मेंटली टॉर्चर हॅरस करतात की तुम्ही तुटून जाताल अक्षरशः. मला आता रडायला येते, पण मला काय करू, मी कुठेही बोलू शकत नाही या गोष्टी. आणि पोरं ॲडमिशनला आलं, डायरेक्ट ॲडमिशन आमच्या कॉलेजमध्ये घ्यायला आलं तर आम्ही सांगू पण शकत नाही की घेऊ नका असं. प्रत्येक ठिकाणी CCTV आहे, CCTVत सगळा आवाज रेकॉर्ड होतो आहे. आज प्रिन्सिपल एका विद्यार्थ्याला म्हटले की तू का आपल्या हॉस्टेलबद्दल निगेटिव्ह सांगतो वगैरे वगैरे. सो प्लीज तुम्ही असं अजिबात करू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईन मी. Thank you.